नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील भारंगी नदी पुलावरती आणि आज शहापूरमध्ये आज खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी भेट दिलेली आहे. भारंगी नदीमध्ये जी पूरपरिस्थिती झाली होती या संदर्भात त्यांनी आज प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. तसेच भारंगी नदी पूरपरिस्थिती संघर्ष समितीच्या वतीने शहापूर तहसीलमध्ये जे उपोषण जे आंदोलन सुरू करण्यात आले त्या आंदोलनाला त्यांनी आज भेट दिलेली आहे. प्रत्यक्ष बाळ्या मामा म्हात्रे या ठिकाणी आज दाखल झाले आहेत. आपण पाहिलं तर खासदार बाळ्या मामा म्हात्रे हे प्रत्यक्ष भारंगी नदी पुलावरती येऊन पाहणी करत आहेत. आणि या पाहणी दरम्यान त्यांनी सर्व माहिती जाणून घेतलेली आहे. नेमकी पूर परिस्थिती कशी झाली आणि ज्या नागरिकांनी जे उपोषण जे आंदोलन सुरू केले त्या संदर्भात देखील त्यांनी भेट देऊन माहिती घेतली. शहापूर शहरालगत असलेल्या भारंगी नदीला काही दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. या पूरपरिस्थितीमध्ये गुजराती नगर असेल किंवा नदीकाठच्या परिसरामध्ये पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पूर परिस्थितीत नुकसान झालेली भरपाई मिळावी, तसेच नदी क्षेत्रात जे बांधकाम आहे ते तात्काळ तोडण्यात यावे या संदर्भात येथील नागरिक आक्रमक होत. त्यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलेले आहे. या उपोषणाला आज खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी भेट दिली. तसेच उपोषणकर्त्यांच्यासोबत नदी क्षेत्रात जाऊन प्रत्यक्ष पाहणी देखील केल्याची आपल्याला समोर दिसून येत आहे. आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांची दखल घेऊन लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करणार असल्याचे आदेश देणार असल्याचे बाळ्या मामा यांनी स्पष्ट केले.
इथं जो काही प्रकार घडला, अनेक नागरिकांच्या घरात हे पुराचं पाणी घुसलं आणि नदीपात्रात बांधकाम केल्यामुळं आपण सगळे पाहतात, म्हणजे आता मीही प्रत्यक्ष बघितला, आपणही सगळे पत्रकार बंधूंनी बघितला की स्पष्टपणे हे बांधकाम आहे हे नदीपात्रात झालेलं आहे. आणि हे नदीपात्रात बांधकाम झाल्यामुळं नदीचा जो चौडाई होती ती कमी झाली आणि ती कमी झाल्यामुळं तो पाणी आजूबाजूच्या शिरून त्या घरात शिरून, कारण आजपर्यंत इथल्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की आजपर्यंत एवढ्या वर्षात अशी कधीच वेळ आली नव्हती, हे पहिल्यांदा झाले. पाऊस तर दरवर्षी येतो, पण हे पहिल्यांदा झाले आणि पहिल्यांदा होण्याचं कारण हे बांधकाम. मी कलेक्टर साहेबांशी बोललो 2 दिवसापूर्वी. कलेक्टर साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं का मी स्पष्ट आदेश सीओना दिलेले आहेत ते बांधकाम हटवण्याचे. मी सीओनशी देखील काल बोललो का तुम्हाला स्पष्ट आदेश दिले आहेत, तुम्ही तुमचं काम करा.